होतं आणि त्या खणीत कणी एक बाई आणि माझे कुटुंबच राहायला होतं.
हां. हां, हां.
म्हणजे मला कळते असं मला सांगतो.
हं, हं, हं.
आणि तिला काय डिलिव्हरी झाली, मग balumama तिथं बसत नाही असं घोंगडं टाकून इकडं फुडा करून कट्टी होती की मामा, कट्टी होती डापल्याच्या शिवराम दौस असा यायचाच नाही हो, नाही यायचा नाही.
हं. हां, हां. हां. ज्या ज्या ठिकाणी असायची हां, हां, हां. तुम्ही भांडायचा लईच मग.
मम्मी म्हणायची दादा गेलास की तिकडेच, आई म्हणायची गेला की दादा तिकडेच.
हां.
मग एक घराला आमच्या जप्ती आली, तुम्हाला सांगायचं मस्त.
हां. बर.
एक पितळाची परात होती आणि एक हांडा होता, सगळ्या गावाला माहिती आहे सुरुपलीला.
हां. हां.
ती बी न्याय आलीत.
हां.
ती सारखी भांडायची दादाला, गेलास दादा की तिकडेच, आम्ही काय खायचं, आमचं सुरुपलीत दूध कुणी घेतलं नाही गाईचं.
हां. हां.
ते म्हणायचं रांडाच्या पोरी द्याय आल्या आता, हे करायला आता घर पडलंय, जायचं ठरवलं.
मित्रांनो, ब्रम्हांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे सुरुपली येथे. बऱ्याच जणांच्या आपण मुलाखती आजपर्यंत घेतल्या आहेत आणि अजूनही मुलाखती आपल्याला बऱ्याचशा घ्यायच्या आहेत. आणि ह्या प्रवास कुठं थांबेल माहीत नाही, कारण आणि अजून अजून असे मामांचे सवंगडी, मामांची माहिती अजून अजून असे गोळा व्हायला लागले. आणि त्यापैकीच एका गावात मी आता आलो आहे, त्या गावाचं नाव आहे सुरुपली. भिकू कोंडी पाटील यांच्या घरी मी आता आहे आणि पहिल्यांदाच आपल्या मुलाखतीसाठी एवढा सगळा हा जनसमुदाय आता बघायला आहे, एवढा सगळा जनसमुदाय पहिल्यांदाच आपल्याला जमला आहे. भिकू कोंडे पाटील यांचे चिरंजीव आपल्यावर आहेत, नाव सांगा.
लक्ष्मण भिकू पाटील.
त्यांच्या कन्या आपल्यावर आहेत, नाव सांगा.
शांत.
शांताबाई भिकू पाटील.
साजूबाई भिकू पाटील. आणि त्याबरोबर दुंडाप्पा सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा माहिती आहे इथला. आणि हे सगळा परिवार आपल्यावर आहे. तर मित्रांनो, आपण विचारूया भिकू कोंडे पाटील यांच्या घरची माहिती आणि त्यांना त्यांच्या घराण्याला मामांचे अनुभव कसे आले ते. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बोला, तुम्हाला काय अनुभव आहे बोला.
माझ्या पाठीला आहे. आमचा भाऊ तेव्हा नववीला होता. त्याचं रक्त हेच काळं पडलं पुरा. मिरजेला नेला.
हां.
मिरजेला नेल्यावर डॉक्टरनं सांगितलं काय हातकणंगलेच्या लवणात नेल्यावर त्याचा जीव गेला. मग मिरजेत नेला. मिरजेत नेल्यावर इथं त्या डॉक्टरने इथनं फोन केला मुरगुडच्या.
हम्म, हम्म.
मग मुरगुडच्या डॉक्टरनं फोन केल्यावर लगेच आत घेतल्यावर सांगितलं काय आता सपले नेवा म्हणून.
मग सपले म्हणजे आमचा वडील काय म्हणाले, तुम्हाला रांडच्यानु काय येतंय?
सपले नेवा म्हटले नववीला असताना.
होय होय, आज नेल्यावरच अशा छन्या मारल्या डोसक्यात नाही आणि सपले न्यावा म्हणून सांगितले.
बर. हां. हां.
मग डॉक्टरांनी सांगितलं का तुम्हाला काय येते रांडच्यानु, मी बोलवतो, तुम्हाला काय येते म्हणून सांगितले.
हां. हां.
मग डॉक्टरांना बोलवून दाखवा. मग भंडारा खिशाला घेतला आणि चिंबडभर असा आजा शेवट काय करणार म्हटल्या म्हटलं उई केले.
हां.
उई केल्या सातव्या मजल्या यारीन पहिली नेले यारीन सातव्या मजल्या नेल्या.
हां. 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 हां.
9 दिवसाला एक सलाईन होतं, 9 दिवसाला एक सलाईन.
बर. बर.
3 महिने मिरज दवाखान्यात होता.
हां. हां. हां.
आणि मग 3 महिन्यानंतर मग ह्याला जरा असं कमी पडत पडत आल्यावर मग डॉक्टरनं बोलवून घेतले, तुमचा देव कोणचा आहे म्हणून, एवढं कसा पाठिंबा तुम्हाला मोठा आणि देव कोणचा, तर आमचा आजा balumama आहे म्हणून सांगितले.
हं. हं. बर. हां. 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 हां.
आणि तेव्हा सस्ताईत निम्याला निमी तुमच्या इच्छेने केवढे पैसे द्यायचं तेवढं डॉक्टरनं सांगितलं द्या, तुमच्या तुम्हाला केवढी बुद्धी दिली तेवढं द्या
बर. हं, हं.
सांगितले. मग तेव्हा बरं होऊन तो 3-4 महिने इकडं आला.
बरं, बरं, बरं. एवढा मोठा अनुभव आहे तुमचा.
हाय हाय
एवढा खरंच देवाची कृपा भरपूर आहे तुमच्या. आणि तुम्ही सांगितलं किती वेळा तुम्ही बऱ्याच वेळा तुम्ही आजारी पडला होता.
7 वेळा म्हणजे मरतुया दाढीतनं बाहेर आलेला माणूस आहे.
पहिले वय.
हां, हां, हां. आणि मला सांगा आई, तुम्ही सांगा, म्हणजे एकुलता एक मुलगा, काय एकुलता एक मुलगा दवाखान्यात आहे, तुम्ही सगळ्या मुली, हे एकटा घराला चिराग, एकटाच आहे मुलगा, त्या मुलग्याला ऑपरेशनला टाकून, ऑपरेशनचं हे टाकून, त्याचं दवाखान्यात टाकून तिकडे देवळा मामांच्याकडे यायचं.
होय. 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 होय होय.
मामा त्यावेळी तिथं त्यांना काय म्हणाले काय तिथं, किंवा मामांच्याकडे तिथं गेल्यावर त्यांना काय हे झालं काय
तेव्हा काय म्हणणाले मला काय सांगितलं नाही.
सांगितलं नाही?
नाही नाही, नुसतं तिरीत आणि तो कृष्णा गवळी घेऊन आला.
हां.
मग तिरीत घातलं आणि गे आलाच balumama आणि आला तो.
हां. हां.
तो थांबायचाच नाही, यायचा सारखा. मीच तिथं असायची, म्हणजे मी ठायकलाच तिथं.
हां. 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 आणि आई आई तुमच्या?
म्हणजे वडिलांचं
आई म्हणजे आई ही पोरं बारकी, चार भणी भावंड ढोर शोकवा घरात ना आता आमचा नसायचाच.
हां. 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 हां.
मी खरं सांगतो बार नाही नाही नाही, घराला आमच्या जपटी आली.
वडील कधी घरात असायचे नाही? हां.
तुम्हाला सांगायचं मस्त, एक पितळाची परात होती आणि एक हांडा होता, सगळ्या गावाला माहिती आहे सुरुपलीला.
बर. हां. हां.
ती बी न्याय आलीत.
हां.
आणि भाकरी कशाने करायच्या, शो तर गावात नाही.
हां.
मग गावात नाही तवर कनी एक धोतराचा असा हे धरून हे शिवट एवढं गटळ पेड्याचं असत होतं आणि भंडाऱ्याची पुडी अशी घेऊन आला.
हां. हं. हं, हं, हं.
आणि आई आणि आम्ही रडालो, ही सगळी बारकी आता जपती आली, परात बी नेली तर काय कशात भाकरी करायच्या, हे भिताड तरी पडलंय, तो रांडचा काय नेतोय म्हणला.
हं. अरे बापरे बापरे बापरे. हां. हां. हां.
आलेली दारात माणसं मागे गेली.
मामा म्हणाले काय?
होय दादा आमचा, हा ही रांडच येऊन द्या तिकडे काय नाही त्या ती म्हणाल, ती माग गेली.
काय दादा वडील म्हणाले? हां हां हां. देवावर प्रचंड विश्वास हो.
होय मग ती मागच गेलीत की.
प्रचंड विश्वास. हां हां हां.
खरं ते नंतर पैसे 60 रुपये होते तेव्हा.
हां हां हां.
तेव्हा ही लय बारकी होती, सगळ्यात थोरली मी.
बर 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 बर.
आणि मी सारखी भांडायची दादाला, गेलास दादा की तिकडच आम्ही काय खायचं, आमचं सुरुपलीत दूध कुणी घेतलं नाही गाईचं, या गाववाल्यांनी सरपंचानी, खरं सांगतो मी तुम्हाला आता.
हां हां. घेतलं नाही.
हा नाही घेतलं. मग ती मेलेली भन आणि मी पोत टिक्क घ्यायचं आणि दत्ताळी बांधायची आई आमची डिचकीला, आणि सोनग्याला आम्ही दूध घालून घ्यायचं आणि त्याचा बाजार करून आम्ही गुळ तेन घेऊन येऊन चहा तेन पिरवीचा पाला टाकून प्यायचं.
हां हां हां. अरे बापरे!
तेव्हा रानमाळ बी कोण करायचं, शिव सारखा तिकडच, शिव हात कलंगडे खडक लाट हे सगळं त्याला
कोण करायचं नव्हतं. होय. हां हां हां.
सारखं बघताय ते 3 महिने
मामा ज्या ज्या ठिकाणी असायचे त्या त्या ठिकाणी.
यायचाच नाही हो, नाही यायचा नाही.
हां हां हां. तुम्ही भांडायचा लईच मग.
मम्मी म्हणायची दादा गेलास की तिकडच, आई म्हणायची गेला की दादा तिकडच.
हां
मग एक विष्णाजा म्हणून आमचा होता, विष्णू पाटील, तो म्हणायचा रांडाच्या पोरी द्याय आल्या आता, हे करायला आता घर पडलंय जायचं ठरवलं.
हां
खरं कवा उलट बोलला नाही खरं विष्णाजाला, गबस तात्या म्हणायचा, जाते आता त्या का राहते आता म्हणायचं.
हां <chuckles>
मग आम्ही जायचं टक्कू बिक्कूच घालून भांगलायला, ढोर गाईच नुसत्या, म्हशी काय नाहीत.
हां हां हां. मग तुमचं घर चाललं कशावर त्यावेळेला?
मग ते हेच की दूध घालायचं,
हां.
गाई लय होत्या हो,
कुठं तरी गाय होती
गाई.
गाई लय होत्या,
आम्ही भात करायचं, कुठं काय करायचं, इंजान होतं आमच्या आईने इंजान पट्टा घालून इंजान चालवलं,
5-6 गाई होत्या हो.
हां हां.
आवाज मारला.
आऊत मारलं माझ्या आईने.
आई नाही.
होय होय आमच्या आईनं आऊत मारलं.
अरे बाप!
आमचं मामा चांगलं होतं.
मामा आमचं कनी आईला साथ देत, गटळी गटळी घेऊन यायचं.
हां हां. बरोबर.
होय. काय त्याच्या कनी हे नव्हतं.
हां हां
आणि बाळूमामाची बी साथ.
हां.
नाही देवाच
त्याच्यावर आता एवढं घर सोडून तिथेपर्यंत जायचं, ते कुणाच्या भरवशावर?
होय.
नाही
पाठिंबा जोरात
कुणाच्या भरवशावर?
खरं आम्ही
विश्वास होता ना त्यासनी.
विश्वास नाही.
विश्वास.
आणि कुणाच आमच्यात भनी भावंडाचं वाईट झालं नाही.
हां, ते महत्वाचं.
चौघा 5 जण भनी भावंडांचं बी आम्ही काय देवाला खरोखर म्हणतो की ज्याचा त्याचा पानमाळा पिकलाय, भाजी भाकरी खाऊन सुखी आहे.
हां. सुखी आहे. तेच पाहिजे हो, तेवढंच पाहिजे.
हाय काय का आम्ही दुसरं काय देवा, आता तर मी देवाकडे काहीच मागत नाही, येतोय पाया पडतोय
<chuckles>
प्रत्येक रविवारी असते ना.
जातोय.
प्रत्येक रविवारी
होय
हो हो हो.
आदमापूरला.
आता जरा आई मेल्यापासून नाही.
तुम्हाला दिलं कुठल्या गावात आई?
कळंब्यात.
कळंबा.
हो खेल कळंबा कोल्हापूर.
म्हणजे कळंबा हे आपलं कोल्हापूर, कोल्हापूरजवळ. कोल्हापूरजवळ कळंब्यात.
होय आताच्या वर्षात मी नाही तरी नाही म्हणजे लाजून नाही.
हां हां
भन मेली, आई मेली, भन दिरा भावाचं घर देवाला जाती म्हणतील माणसं म्हणून मी जरा आरात आहे.
हां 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 हां
तरी मी पाठीमाल्या दारान मनात उठलं की येतोयच.
हां हां हां.
बरोबर.
बकरी आली की गजगज आहे, गजगज गाव.
नाही अजून मात्र मात्र बकरी आहेत.
बकरी इथं आल्यानंतर किती उशीर थांबा, किती दिवस थांबायचे तुम्हाला?
1 2 3 दिवस राहतात की 4 दिवस राहतात.
नाही नाही, आज त्या वेळेला मामांच्या वेळेला बकरी
महिना महिना 1.5 महिने. अहो दड्डीच असायची तिकडे आपल्या माळात.
तिकडे त्या माळात तुम्ही मला दाखवणार आहे तो माळ,
मग तो माळ होय.
होय होय होय.
त्या माळात असायची बकरी.
हो हो होय.
आणि तिथं एक कनी बाई कनी अशी खण काढली आहे आणि तिथं असं आता हायवेर घर ते,
हा
काय करायचं?
आणि तिथं घर होतं आणि त्या खणीत कनी एक बाई आणि माझे कुटुंबच राहायला होतं.
हा हा हा
म्हणजे मला कळते असं मला सांगतो.
हम्म, हम्म,
आणि तिला काय डिलिव्हरी झाली, मग balumama तिथं बसत नाही असं घोंगडं टाकून इकडं फुडा करून कट्टी होती की नाही मामा, कट्टी होती डापल्याच्या शिवराम दौलत.
हम्म. हा हा हा. मित्रांनो नमस्कार. इथं गडहिंग्लजमध्ये माझे एक मित्र आहेत, म्हणजे मित्र अशा प्रकारे झाले. इथं त्यांचं एक काचेचं दुकान आहे आणि काच मला एका ठिकाणी पाहिजे होते, त्यासाठी आलो होतो. आणि त्यावेळेला त्यांच्यावर जी बातचीत झाली त्यावेळेपासून माझ्याकडे खास मित्र झाले, कारण मामांच्या विषयी फार म्हणजे फार जाणतात ते. मामांच्या विषयी फार त्यांना आदर आहे, मामांच्या विषयी भक्ती आहे आणि त्यांचं जे आयुष्यातला जो अनुभव आहे तो मला सगळ्यात आवडला. त्यांना आपण संभाजी सुतार गडहिंग्लज यांना आपण ब्रह्मांडनायक balumama हा अंक सुपूर्द करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, गुरुदेवाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं, अर्चना अप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग.
balumama मी शरण आलो तुझ्या पाया.